प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. नागपूर परिक्षेत्रातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये शारीरिक तंदुरुस्ती राखणे, त्यांच्यात खेळाडू वृत्ती जोपासणे आणि परस्परांमधील एकोपा वाढवणे या उदात्त हेतूने नागपूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात आले असून यावर्षी या महत्त्वपूर्ण स्पर्धेचे यजमानपद भंडारा जिल्ह्याला मिळाले आहे. दिनांक 5 डिसेंबर ते 9 डिसेंबर 2025 या कालावधीत भंडारा येथील पोलीस मुख्यालय मैदानावर हा क्रीडा महोत्सव पार पडणार असल्याचे गुरुवारी भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी त्यांच्या कक्षात दुपारी आयोजित पत्रकार परिषदेतून माहिती दिली. पुढे बोलताना नुरुल हसन म्हणाले की, प्रतिष्ठेच्या स्पर्धेमध्ये नागपूर परिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर ग्रामीण या सहा जिल्ह्यांमधील पोलीस अधिकारी व अंमलदार मोठ्या उत्साहाने या क्रीडा स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन दैनंदिन कर्तव्याच्या व्यस्ततेतून वेळ काढून पोलीस बांधव आपल्या क्रीडा कौशल्याचे प्रदर्शन करण्यासाठी सज्ज असल्याचं सांगत आयोजित भव्य क्रीडा स्पर्धेचा समारोप समारंभ दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी होणार असून समारोपीय कार्यक्रम प्रमुख अतिथी म्हणून नागपूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील यांची विशेष उपस्थिती राहणार असल्याचं भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी सांगितले.
2014 नंतर आता 2025मध्ये भंडारा जिल्ह्याला नागपूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 ची मेजबानी करण्याची संधी मिळालेली आहे. 5 तारीखपासून 9 तारीखपर्यंत नागपूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा भंडारा पोलीस ग्राउंडवर होणार आहे. या स्पर्धेमध्ये भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर ग्रामीण असे सहा जिल्ह्याचे सुमारास 1000 खेळाडू, पोलीस डिपार्टमेंटचे खेळाडू पार्टिसिपेट करणार आहे. या स्पर्धेमध्ये 17 प्रकारचे वेगवेगळे गेम्स, काही सांघिक गेम आहे, काही इंडिव्हिज्युअल गेम आहे, जसे football, handball, hockey, kho kho, kabaddi, volleyball, athletics, taekwondo, judo, wushu या प्रकारचे गेम्स आहे. या गेम ऑर्गनाईज करण्यासाठी भंडारा पोलीसनी वेगवेगळी 16 कमिटी तयार केलेली आहे. ते आता याच्यावर काम करते. या पूर्ण क्रीडा स्पर्धाचा समारोप समारंभ 9 तारीखला होणार आहे. पोलीस डिपार्टमेंट 1000 खेळाडू चं स्वागत करण्यासाठी आणि त्यांचे प्रत्येक प्रकारच्या आयोजन करण्यासाठी भंडारा पोलीस तयार आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 सह्याद्री.